गाईज, हे बघ, पोचलो आपण कारखान्याशी. बघा पाट आपला गणपती बाप्पाचा आणि हे बघा कारखाना उलवेमध्ये आहे.
निवळ दाखव ती. नाना, निवळ दाखव. मोरया, मोरया. गणपती बाप्पा.
सो हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे Paresh Bhoir Vlogs या यूट्यूब चॅनलवरती. तर गाईज, आज आपण चालले आहोत साखरू गणपती आणायला. आमच्या साखरे गणपती बोलतात, जो चौथीच्या दिवशी गणपती बसतं. तर सगळं तर दादासं वगैरे येतात ना, आपण गाडीमध्ये आता बसू आणि जाऊ साखरे गणपती आणायला. तुम्ही बोलत असेल साखरे गणपती म्हणजे काय, तर पंधरा दिवशी जो पंधराव्या दिवशी म्हणजे जो गणपती बसतो त्याला आमच्या साखरे गणपती बोलतात. तो आहे ना, तो फक्त दीडच दिवसाचा गणपती असतं, म्हणून त्याला आम्ही साखरे गणपती बोलतो. तर चला आता दादाचं आयलं, आपण गाडीन बसू आणि जाऊ साखरे गणपती आणायला. सो गाईज, आपण आहे ना आता पेट्रोल पंपावर उतरल्यावर तर थोडासा डिझेल टाकू गाडीन न मग जाऊ गणपती बाप्पाला आणायला. न जाम उशीर झाले, चारला जायचं होता, साडेपाच वाजलं. संतोषाने आमचा टाइमपास केला. तर चला आता डिझेल टाकू. बघू आता डिझेलचा रेट काय आहे, तुम्हाला दाखवतोय. पेट्रोल बघा नव्वद रुपये लिटर आहे.
गाईज बघ पोचलो आपण कारखान्याशी. बघा पाट आपला गणपती बाप्पाचा आणि बघा कारखाना उलवेमध्ये आहे.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा जाणून हा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा. तुझं दुःख करता तुझं दुःख हरता, अवघा दीनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. नादनी नादला रे मोरया नादनी नादला, नादनी नादला रे गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया. निवड दाखव तिने.
चला पाठीमागच्या वरती का दादा?
ते बाजूला एक पाट बनव, त्याच्या बाजूला पाट
नाना निवड दाखव.
गणपती बाप्पा
बनव.
मोरया मोरया.
डायरेक्ट वरती ठेवतं.
ते बाजूला पाट एक साईडला ठेव गणपतीचे.
गणपती बाप्पा.
नको वरती बस होतं बरोबर.
काय वरती नाही, बरोबर जाम मोठा मूर्ती आहे, जाम मूर्ती आहे.
इथं जाईल होता ना पेटलेला.
नाही नाही नको लगेच.
हा?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तू बघ बघ बघ. काय आहे काय आहे?
जे जे काय
ये <laughs>
ये ना ठेवलं की
आणखी ते घालून येतो.
तो पारीला.
सो गाईज, आपला गणपती बाप्पा आहे ना तो आपल्या घरी आलेला आहे एक दिवस आधी. आता उद्या आहे चौथ, उद्याच्या दिवशी गणपती बाप्पाची स्थापना होईल म्हणजे चौदाव्या दिवशी, आणि पंधराव्या दिवशी गणपती बाप्पाचं विसर्जन होईल. म्हणजे फक्त दीड दिवस गणपती बाप्पा आहे ना जो तो आपल्यासोबत राहणार आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, आणि चॅनलवर जर आपल्या नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण भेटू आपल्या उद्याच्या ब्लॉगमध्ये. आता उद्याच्या ब्लॉगमध्ये कशी काय मजा मस्ती असते, आम्ही कसं काही छोट्या मुलांसोबत जुगार खेळतो म्हणजे गेम खेळतो वगैरे, तुम्हाला पूर्ण दाखवायचा प्रयत्न करेन उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर उद्याचे ब्लॉग बघायला रेडी राहा. चला आपण आपल्या ब्लॉगला इथंच एंड करू. भेटू आपण आपल्या उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा.